उर्दू शाळेजवळील कचरा कुंडी हटवून सादबीन मुबारक यांनी स्वखर्चातून सामाजिक उपक्रम राबवला सामाजिक बांधिलकीतून कचरा हटवून व कंपाऊंड वॉलला रंगरंगोटी करून परिसर केला स्वच्छ सादबिन मुबारक यांचा पुढाकार आज दिनांक दहा रोजी बुधवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार कचेरी रोडवरील उर्दू हायस्कूलजवळ गेली अनेक वर्ष कचरा कुंडीमुळे निर्माण झालेली अस्वच्छता अखेर दूर झाली असून सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी स्वखर्चातून घेतलेल्या पुढाकाराला परिसरातील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळतो आहे उर्दू शाळेजवळ इंदिरानगर संजय नगर कुचरवटा परिसरातील नागरिक कचरा टाकत असल्याने इथं प्रचंड कचऱ्याचे ढीग जमा होत होते दुर्गंधी डासांची उत्पत्ती विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रास आणि पावसाळ्यात वाढणारी घाणीची समस्या याकडे अनेक वेळा महानगरपालिकेचे लक्ष वेधूनही कोणती कारवाई झाली नव्हती हो या गंभीर परिस्थितीकडे पाहून सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी स्वतः पुढाकार घेत दोन ते तीन ट्रॅक्टर कचरा उचलून स्वच्छता मोहीम राबवली केवळ स्वच्छता नव्हे तर शाळेजवळील जुन्या पुल पोलिस स्टेशनच्या कंपाऊंड वॉलची रंगरंगोटीही त्यांच्या स्वखर्चातून करण्यात आली आहे ज्यामुळे संपूर्ण परिसराला नव्यानं उजाळा मिळालाय माध्यमांशी बोलताना सादबीन मुबारक म्हणाले आता नागरिकांनी इथं कचरा टाकू नये महानगरपालिकेनंही नगर, संजय नगर कुचरवटा या भागात ठराविक वेळेत घंटाघाडी पाठवली तर ही समस्या कायमची सुटू शकते सामाजिक बांधिलकेतून बिन मुबारक यांनी उचललेलं हे पाऊल केवळ स्वच्छतेपुरतं मर्यादित नसून नागरिकांमध्ये जागरूकतेची नवी चेतना निर्माण करणारे ठरलं आहे वर्षानुवर्ष सुरू असलेल्या समस्येकडे कुणीही लक्ष देत नसताना एका व्यक्तीनं स्वतःच्या स्वखर्चातून आणि इच्छाशक्तीतून संपूर्ण परिसराचं रूपांतर घडवून आणणं हे निश्चितच कौतुकास्पद आहे त्यांच्या या कामामुळे परिसरातील लोकांना दिलासा मिळाला असून विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण उपलब्ध झालंय समाजासाठी केलेलं त्यांचं हे योगदान प्रेरणादायी आहे आणि शहरातील इतरांनाही अशा सामाजिक कार्यासाठी प्रोत्साहित करणारे ठरते आहे शेवटी भावी नगरसेवकांसह नागरिकांनी आणि पालिकेनं ना स्वच्छतेच्या दिशेनं ठोस पावलं उचलून या उपक्रमाला पाठबळ द्यावं अशी विनंती करताना सादबिन मुबारक यांनी दाखवलेला निस्वार्थ दृष्टिकोन व कौतुकास्पद सामाजिक भावना खरोखर प्रशंसनीय आहे उपक्रम स्कूल आहे काली मस्जिद आहे और ये सार्वजनिक रास्ता है और यहाँ छोटे छोटे बच्चों की स्कूल है विजडम स्कूल उर्दू हाई स्कूल और काली मस्जिद तो आज मैं हमारे ये माध्यम से सभी भावी नगर सेवकों को एक मैसेज देना चाहता हूँ कि हमारे जो प्रधानमंत्री का जो सपना है कि स्वच्छ भारत अभियान तो अगर हमारे आज आगे इलेक्शन है तो हमारे भावी नगर सेवकों को सभी बोल रहा हूँ जैसा मैं तो कोई इलेक्शन से मेरा कोई ताल्लुक नहीं है ना मेरे को पॉलिटिक्स में उतरना है लेकिन भावी नगर सेवकों ने ऐसी जगह इस तरह से हमारे कलेक्टर मैडम आज स्वच्छता अभियान रब रहे हैं तो आज उर्दू स्कूल के पास यहाँ कई भैंस के बच्चे मरे ला के लोग डाल दे रहे थे कचरा डाल दे रहे थे आज हम खुद के पैसे समय ये यहाँ के पोलिस्टन की टूटी हुई दीवार को रंग रंगोटी करा रहा हो तो और महानगर पालिका के जो हमारे यहाँ के मंगेश कदम और उनकी जो टीम है तो उन्होंने भी कॉपरेट किए कि यहाँ लोग कितना भी साफ सफाई करने के बाद डेढ़ घंटे के बाद ऐसे कचरा डाल देते तो मैं सभी इसके जरिए मैं, मैंने कलेक्टर मैडम को भी निवेदन दिया महानगर पालिका आयुक्त को भी निवेदन दिया कि इसके बाद यहाँ पे कोई कचरा नहीं डालना चाहिए और जो ये जो मसला हो रहा है संजय नगर, संजयनगर अपने यहाँ के होटल्स कार्यालय ये यहाँ के रोज रात में उनका गंदा कचरा जो लाके डाल रहे हैं तो महानगर पालिका के आयुक्त तो और कलेक्टर मैडम ने इन पे कड़क से कड़क कार्रवाई करना चाहिए और इंदिरा नगर में संजय नगर में कुछ रट्टी पे घंटा गाड़ी रोज अगर जाएंगी तो यहाँ कचरा नहीं आएंगे